कांद्यापासून बांध्यापर्यंतच्या कांदा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी घेऊन आलोय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आजच्या व्हिडिओत उदय लाड करतो या ठिकाणी मनापासून स्वागत. तर मित्रांनो, सर्वांनी थंबनेल पाहितलं आणि सर्वांनी टायटल वाचलं. सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा जो लाख मोलाचा सवाल आहे की कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव पाच हजार पार. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की कधी होणार आता कांद्याचा बाजारभाव या ठिकाणी पाच हजार पार. म्हणजे आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा जो यक्ष प्रश्न आहे की कांद्याचा बाजारभाव पाच हजार होण्यासाठी आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना या ठिकाणी आणखीन किती वाट पाहावी लागणार? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तर, तर मला वाटतंय आपण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. आणि व्हिडिओ पाहत असताना जिथं आपणास आवडेल तिथं व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. आणि मला माहित नाही की आपण व्हिडिओला लाईक करता, शेअर करतात, पण सबस्क्राईब करायचं का विसरून जातात. जरूर करून नोटिफिकेशन बेलला एकदा ऑल करा. यामुळे आपल्या समोर आनंदाची वार्ता निरंतरपणे या ठिकाणी येत राहील सतत. तर कांदा आपल्या सर्वांचा जिव्हाळ्याचा मुद्दा असणारा कांदा आणि याचाच बाजारभाव वाढण्यासाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होत आहे. अशा परिस्थितीमध्ये कांदा उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारता झालाय की कधी होणार आता कांद्याचा बाजारभाव या ठिकाणी पाच हजार पार. म्हणजे कांद्याचा बाजारभाव पाच हजार होण्यासाठी सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना या ठिकाणी आणखीन किती वाट पाहावी लागणार? जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर उत्तर, तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा असणारा शिल्लक साठा किती, मागणी आणि पुरवठ्याची स्थिती कशी व या ठिकाणी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर भारत सरकारचा विचार केला तर भारत सरकार किती प्रमाणात जागतिक बाजारात कांदा निर्यात करणार आणि किती प्रमाणात मोदी सरकार कांद्याची खरेदी करणार, या सर्वांचा भविष्यात कांद्यावरती कसा परिणाम होणार आणि या परिणामामुळे अखेर कांद्याचा बाजारभाव कधी होणार पाच हजार पार. चला या सर्व प्रश्नांची एक एक करून जाणून घेऊयात आता सविस्तर आणि अचूक उत्तरे.
जर सध्या बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजाराचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये पाकिस्तानचा कांदा जेव्हापासून येणार नाही असं कळाले तेव्हापासून हाहाकार माजलाय. अशा परिस्थितीमध्ये सर्व देशांचं लक्ष हे भारताकडे आहे. भारतात चांगल्या गुणवत्तेचा कांदा आहे पण कमी प्रमाणात आहे, म्हणजे शिल्लक साठा सुद्धा कमी आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट की मागच्या वर्षीचा स्टॉक यंदा, यंदाचा पुढच्या वर्षी असं कांद्यात करता येत नाही, कारण कांदा हा नाशवंत असतो. यानंतर आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा जर बघितला तर भारत सरकारला काहीही केलं तरी पश्चिम आशियातील रिलेशन मेंटेन करण्यासाठी युएई, सौदी अरेबिया व इतर असणारे जे काही मिडल ईस्टचे देश आहेत त्यांना कांदा द्यावाच लागणार आहे. बांगलादेश तर शेजारीच आहे, त्याला सुद्धा निराश व नाराज करता येणार नाही. पण जर एवढ्या मोठ्या प्रमाणात कांदा निर्यात झाला तर तुम्हाला सांगतो मागणी आणि पुरवठ्यात गॅप निर्माण होणार म्हणजे होणार आणि याच्यामुळे कांद्याच्या बाजारभावात तुफान तेजी येणार. शिवाय बिहारच्या निवडणुकांमुळे आपल्याला पंधरा जुलैच्या आसपास किंवा पंधरा जुलैनंतर मोदी सरकार कांद्याची खरेदी करताना दिसू शकते. पण झाले असं की विहिरीमध्ये पाणी कमी आहे परंतु उपसा घेणारे खूप जास्त येतं. याच्यामुळे एक मात्र गोष्ट की विहिरीतल्या पाण्याला जशी मागणी वाढणार त्याच पद्धतीनं कांद्याचा भाव सुद्धा वाढणार आणि कांद्याचा भाव वाढायला सुरुवात जुलै महिन्यापासून होणार मित्रांनो. आणि कांद्याचा बाजारभाव जर सर्व काही व्यवस्थित घडलं तर तुम्हाला सांगतो ऑगस्टचा शेवट किंवा सप्टेंबरचा मध्य आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा भाव हा पाच हजार पार झाल्याशिवाय राहताना दिसणार नाही. म्हणजे कांद्याचा बाजारभाव पाच हजार होण्यासाठी आणखीन किती वाट पाहावी लागणार, तर मे बी जास्तीत जास्त सप्टेंबर महिन्यापर्यंत वाट बघावी लागेल. तिथपर्यंत कांदा हा पाच हजार काय सात आठ हजारापर्यंत सुद्धा जाताना दिसू शकतो. याच्याबद्दल तुमचं काय बरं मत आहे, तुम्हाला काय वाटते, कांदा कधीपर्यंत होऊ शकतो पाच हजार पार? तुमचं मत तुम्ही या ठिकाणी कमेंट सेक्शनच्या माध्यमातून कळवा. कांद्याच्या बाजारभावाबद्दल लेटेस्ट अपडेट व माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडते युट्यूब चॅनल Mazi sheti. व्हिडिओ आवडला लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवून शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर कांदा उत्पादक कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांसाठी अशीच एक आनंदाची वार्ता घेऊन आपला मित्र उद्या आवडते माझी शेतीच्या माध्यमातून सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत कांदा उत्पादक कास्तकार बांधवाचे व इतर शेतकरी मित्रांचे आपला मित्र उदय लाड आजच्या वेळेत मानतो मनापासून खूप खूप आभार.